नमस्कार, स्वयंपाक चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत प्रोटीनने भरपूर मिश्र डाळींचा डोसा पिझ्झा. तर त्यासाठी इथे मी थोड्या थोड्या डाळी म्हणजेच मुगाची डाळ 3-4 चमचे, तूर डाळ 1 चमचा, मसूर डाळ 1 चमचा आणि थोडे याच्यात मी हिरवे हरभरे आणि लाल हरभरेसुद्धा 1-1 चमचा टाकलेले आहे. तर हे आपण रात्रभर भिजवून घेतलेलं आहे. आता हे आपण मिक्सरमध्ये वाटून घेऊया. ते मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण ह्या डाळी घालूया. त्याच्यातल्या मी अर्ध्या डाळी सकाळी वाटून माझ्या मुलाला मी डोसे बनवून दिले. याच्यात मी अगदी बाइंडिंगसाठी 2 चमचे तांदूळ घातलेले आहेत. आता याच्यामध्ये मी 3-4 पाकळ्या लसूण घातलेले आहे, थोडासा अद्रक घातलेला आहे, एक हिरवी मिरची, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा जिरे आणि भरपूर कोथिंबीर. हा भाग शूट नाही झाला. तर आता आपण हे मिक्सरमध्ये बारीक वाटून घेऊया. आता इथे मी सर्व डाळीचं मिश्रण वाटून घेतलेलं आहे. आता हे एका बाउलमध्ये काढून घेऊया. आता इथे असं व्यवस्थित बॅटर तयार झालेलं आहे. आता आपण डोसा बनवून घेऊया. गॅसवर पॅन ठेवलेला आहे, थोडंसं तेल टाकून घेऊया. आता याला नारळाच्या खिशीने व्यवस्थित पसरवून घेऊया. तर आपण डोसा घालूया. छान पसरवून घेऊया. छान असं पातळसर पसरवून घ्यायचा असा. आता याला मध्यम गॅसवरती थोडा आपण शेकून घेऊया. आता आपण गॅस थोडा बारीक करूया. टोमॅटो केचप घालूया, पिझ्झा सॉस घालूया, मेयोनीज घालूया. आता हे सर्व चमच्याने पसरवून घेऊया. संपूर्ण आपण डोश्याला व्यवस्थित लावून घेऊया.
आता याच्यावरती भाज्या घालूया. इथे मी मिश्र भाज्या घेतलेल्या आहेत. हिरवा कोबी, हा पर्पल कोबी, शिमला मिरची, मक्याचे दाणे आणि गाजर. ज्या भाज्या अवेलेबल असतील ते घ्यायच्या, बीन्स वगैरे सर्व. आता हे सर्व मिक्स करूया. याच्यावरती आपण भाज्या घालूया. आता याच्यावरती थोडं थोडं आपण बटर घालूया. आता आपण मिरी पावडर घालूया, oregano घालूया, वरून भरपूर चीज घालूया, थोडंसं मीठ घालूया, थोडंसं लाल तिखट. किंवा तुम्ही चिली फ्लेक्ससुद्धा घालू शकता. आता याच्यावरती झाकण ठेवूया आणि चीज मेल्ट होईपर्यंत शिजवून घेऊया. आता आपण झाकण काढूया. इथे आपलं चीज व्यवस्थित मेल्ट झालेलं आहे आणि छान आपला डोसा पिझ्झा तयार झालेला आहे. थोडं आपण कावेलत्याने त्याच्या कडा हलवून घेऊया. आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. तर इथे मी पिझ्झा बेस न वापरता छान आपल्या मिश्र डाळींचा डोसा बनवून त्याचा आपण पिझ्झा बनवलेला आहे. असा पिझ्झा जर मुलांना बनवून दिला तर ते एकदम आवडीने खातील आणि मोठेसुद्धा खातील. तर असा हा पौष्टिक प्रोटीनने भरपूर मिश्र डाळींचा डोसा पिझ्झा खाण्यासाठी तयार आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.